Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात असंख्य भाविक नवीन वर्षाच्या स्वागतानंतर दर्शनासाठी आले आहेत. पंढरपूरचं हे विठ्ठल मंदिर अनोख्या रूपात सजवलं गेलं. पूर्ण मंदिराला संत्र्यांनी सजवलंय. पाच हजार संत्र्यांची आरस येथे केलेली दिसते. संपूर्ण संत्री नागपूर येथून मागवण्यात आली आहे असे सांगण्यात आले. तुम्ही येथे काय सेवा देता?
साधारण आठ ते नऊ वर्ष झालं ही सेवा पांडुरंग चरणी आम्हाला मिळते.
आता ही कुठली संत्री पांडुरंगाच्या चरणी आली?
ही नागपूर संत्री पांडुरंगाच्या चरणी स्पेशल मागवलेली आहे. हा, जिचा कलर गडद अ, आहे. हा.
आणि अं, दरवर्षी सेवा अशीच चालू?
हा, दरवर्षी सेवा चालू असते, फक्त दरवर्षी फळे बदलतात. यावर्षी मुद्दामून संत्री आम्ही वापरलेले आहे.
येथे दरवर्षी वेगवेगळ्या फळांनी आरस केली जाते, पण पहिल्यांदा संत्र्यांनी आरस केली आहे. येथे असंख्य भाविक आल्याचे आपल्याला दिसतात. असंख्य भाविक नवीन वर्षामध्ये विठ्ठलाकडे काही मागणं घेऊन आले आहेत.
हं, सगळ्यांचं चांगलं करा.
वेगवेगळ्या ठिकाणाहून असंख्य भाविक येथे आलेले दिसतात. अगदी गोव्यावरूनही भाविक येथे आले आहेत दर्शनासाठी.
ही सा- सा-
सैनिक टाकळीहून आलो आहे, शिरोळ तालुका, कोल्हापूर जिल्हा.
काय मागायचे आम्हाला नवीन वर्षात?
नवीन वर्षात सुखा समाधानानं भरभराटीचं जावं, सगळ्यासनी निरोगी आयुष्य मिळावं असं एवढंच मागायचं आहे.
पण पहिला दिवस इथं देवाच्या स्वागत दर्शनाला.
देवाच्या दर्शनाने सुरुवात.
देवाच्या दर्शनाला आले?
हा, देवाच्या दर्शनात.
कुठून आले?
सोलापूर.
काय मागायचं देवाला आज पहिला दिवस?
का नाही, वर्ष सुखा समाधानात जाऊ दे म्हणत, अजून काय.
त्यासाठी सोलापूरला आला?
हा.
सगळे सोलापूर का?
सोलापूर, सोलापूर, मुस्ती तालुका, दक्षिण सोलापूर.
विठू माऊली खूप आनंदात दिसते. विठू माऊलीला भेटल्यावर आपण आपल्या माऊलीला भेटल्याचाच आनंद होत आहे. नवीन वर्ष सर्वांना सुखा समाधानाचे जावो हीच विठ्ठलचरणी प्रार्थना. माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया. Thank you friends. धन्यवाद मित्रांनो.